नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये सहाय्यक, लिपिक आणि शिपाई कॅटेगरीमधील विविध पदांसाठी या ठिकाणी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला कमीत कमी सॅलरी अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे या पे स्केलमध्ये या ठिकाणी मिळत आहे. तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. महाराष्ट्रामध्ये नोकरी ठिकाण सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल आहे, त्यासाठी सुद्धा प्रयत्न करू शकाल. अर्ज करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे फी आकारलेली नाही, विदाउट Application फी तुम्ही अर्ज करू शकता. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी मित्रांनो चांगली संधी तुम्हाला उपलब्ध होत आहे. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मेक शुअर मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. साहित्य अकादमी अर्थात साहित्य अकादमी यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, जे Ministry of Culture, Government of India, Central गव्हर्नमेंटच्या अंडर येणारं डिपार्टमेंट आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता, Sahitya Akademi is an autonomous organization under Ministry of Culture, Government of India. As India's premier literacy institute, the academy preserve and promotes literature असं त्यांनी थोडीफार इन्फॉर्मेशन या ठिकाणी कंपनी दिलेली आहे. आणि त्यांनी खाली म्हणलेलं आहे, the academy invite the application for the following post to be fill on direct recruitment बेसिसवर ही रिक्रुटमेंट या ठिकाणी घेतली जाणार आहे. बघूया पदे कोणकोणती आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. पहिलं पद आहे पब्लिकेशन असिस्टंटचं, एक जागा आहे ओपनसाठी, पस्तीस चारशे एक बारा चारशे पे स्केल आहे. एज पस्तीस वर्ष या ठिकाणी ओपनसाठी राहणार आहे. अर्थात हे पद ओपनसाठीच आहे, त्यामुळे सर्वांसाठी एज लिमिट सेमच राहील. क्वालिफिकेशन बघू शकता, ग्रॅज्युएशन, त्यानंतर diploma in printing or five years experience, knowledge of various processes of printing, good knowledge of one or more languages आणि basic knowledge of computer application असेल तर तुम्हाला ही या ठिकाणी अर्ज करता येईल. यामध्ये रिक्रुटमेंट जे असणार आहे, सिलेक्शन प्रोसेस ती दोन पार्टमध्ये होईल. पार्ट वनमध्ये तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन विचारले जातील पन्नास मार्कांसाठी, ज्यामध्ये जी के याबाबतचे, हिंदी, इंग्लिश, कॉम्प्युटर याबाबतचे क्वेश्चन असतील. पार्ट टू हा डिस्क्रिप्टिव्ह असणार आहे, ज्याबाबत तुम्हाला प्रिपरेशन करावी लागणार आहे. त्यानंतर दुसरं पद आहे जे या ठिकाणी भरलं जाणार आहे ते sales cum examination assistant, again पस्तीस चारशे एक बारा चारशे पे स्केल आहे. दोन जागा आहेत, एक यू आरसाठी, एक एस सीसाठी. मॅक्झिमम एज लिमिट या ठिकाणी फोर्टी इयर्स त्यांनी ठेवलेला आहे. यामध्ये ग्रॅज्युएशन, त्यानंतर knowledge of selling books, three years experience आणि बेसिक नॉलेज ऑफ कॉम्प्युटर असेल तर अप्लाय करू शकता. एक पद आहे ते बेंगलोर या ठिकाणी, तर दुसरं पद एस सीचं आहे ते न्यू दिल्ली या ठिकाणी भरलं जाईल असंही त्यांनी सांगितलं आहे. सिलेक्शन प्रोसेस यासाठी सुद्धा जवळपास सेमच राहणार आहे. त्यानंतर पुढचं पद टेक्निकल असिस्टंटचं, नंबरिंग या ठिकाणी चुकीचं पडलेलं आहे मित्रांनो, दुसऱ्यानंतर चौथं पडलेलं आहे, हे तिसरं पद आहे. त्यामुळे टेक्निकल असिस्टंट एक जागा आहे ओबीसीसाठी, पस्तीस चारशे एक बारा चारशे पे स्केल आहे. Graduation, diploma in public book publishing, त्यानंतर पाच वर्ष experience, knowledge of process of printing, good knowledge of one or more Indian languages आणि बेसिक नॉलेज कॉम्प्युटर ॲप्लिकेशन असेल तर अप्लाय करू शकता. न्यू दिल्ली या ठिकाणी जॉब लोकेशन यासाठी राहणार आहे. Proof reader cum general assistant या पदासाठी अगेन एक पद आहे ओबीसीचं, ज्यामध्ये पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी शंभर पे स्केल आहे.
तीस वर्ष एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी राहणार आहे, ज्यामध्ये रिलॅक्सेशन तुम्हाला मिळेल category wise. Graduation, ability to read proof in Hindi language, English Hindi, proficiency in English Hindi, basic computer knowledge आणि दोन वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. यासाठी सुद्धा जे रिक्रुटमेंट आहे ते कशा प्रकारे आहे ते तुम्ही पाहू शकता. रिसेप्शनिस्ट कम टेलिफोन ऑपरेटर एक पद आहे ओपनसाठी, ज्यामध्ये पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी पर पे स्केल अगेन राहील. ग्रॅज्युएशन, त्यानंतर should have proficiency in Hindi, English and two years experience in operating A P A X system of latest technology, clear voice and pleasant manners असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. डिझायरेबल कॉम्प्युटर ॲप्लिकेशनचं नॉलेज असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तरी अप्लाय करू शकता. एक जागा या ठिकाणी न्यू दिल्ली या ठिकाणी भरली जाणार आहे. आणि त्यानंतर पद आहे लास्टचं, अर्थात याच्यानंतर सुद्धा एक पद आहे, त्याच्या अगोदरचं पद आहे ज्युनियर क्लर्कचं, ज्याच्या दोन जागा आहेत, दोन्ही जागा ओपनसाठी आहेत. तीस वर्षाची लिमिट या ठिकाणी राहत आहे, ज्यामध्ये बारावी पास, त्यानंतर टायपिंग स्पीड एक तर थर्टी फाय वर्ड्स प्रति मिनिट इंग्लिशचं किंवा थर्टी वर्ड्स पर मिनिट हिंदीचं असेल तर अप्लाय करू शकता आणि कॉम्प्युटरचं नॉलेज असणे आवश्यक आहे. दोन्ही जागा हेड ऑफिस न्यू दिल्ली या ठिकाणी भरल्या जात आहेत. लास्टचं पद आहे एम टी एस शिपाई कॅटेगरीमधलं पद आहे मित्रांनो. हे एम टी एस अर्थात मल्टीटास्किंग स्टाफ, ज्यामध्ये दोन जागा ओपनच्या आहेत. अठरा हजार छप्पन हजार नऊशे पे स्केल आहे. तीस वर्ष एज लिमिट मॅक्झिमम राहणार आहे. दहावी उत्तीर्ण, त्यानंतर multiskilling with one employee performing jobs performer group D एम्प्लॉयचे जे काही जॉब असतात ते तुम्हाला या ठिकाणी केले पाहिजेत असं त्यांनी सांगितलं आहे. या व्यतिरिक्त दोन्ही जागा हेड ऑफिस न्यू दिल्ली या ठिकाणी असतील असं त्यांनी सांगितलेलं आहे, ज्यामध्ये एक्झाम जे असणार आहे पार्ट दोन मध्ये होणार आहे, तीही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अशी वेगवेगळी सात पदे मित्रांनो यासाठी भरली जाणार आहेत, ज्याची रिक्रुटमेंट या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला मित्रांनो ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे तो ऑफिशियल वेबसाईटवर त्यांनी दिलेला आहे, तो फिलअप करायचा आहे, दिलेल्या ॲड्रेसवर सेंड करायचा आहे. ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. त्याच्या अगोदर जे एनव्हलप असणार आहे त्यावर तुम्हाला कम्प्लिटली मेन्शन करायचा आहे application for the post of कोणत्या पदासाठी अप्लाय करताय आणि लोकेशन प्रेफरन्स मेन्शन करून तुम्ही तो सेंड करू शकता दिलेल्या ॲड्रेसवर. अर्थात यासाठी जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो नोटिफिकेशनमध्ये किंवा ऑफिशियल वेबसाईटवर पाहता येईल, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. एज रिलॅक्सेशन जे असणार आहे ते will be as Government of India rules असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. त्यानंतर separate application form has to be submitted for each post. जर तुम्ही मल्टिपल पदांसाठी अप्लाय करणार असाल तर सेपरेटली ॲप्लिकेशन फॉर्म भरावा लागेल असंही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. तुम्हाला साहित्य अकॅडमीच्या वेबसाईटवर याबाबतची माहिती मिळेल. शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट जे असतील त्यांना रिटन एक्झामिनेशन, स्किल टेस्ट किंवा इंटरव्ह्यूसाठी त्या ठिकाणी बोलवलं जाईल. जो प्रिस्क्राईब फॉर्मॅट आहे अगेन तो त्या ठिकाणी साहित्य अकॅडमीच्या वेबसाईटवर आहे, तो तुम्ही फिलअप करून पाच फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या अगोदर त्या ठिकाणी पोहोचेल असं तुम्हाला तो सेंड करावा लागणार आहे. यासाठी फी बाबत मेन्शन केलेलं नाही, त्यामुळे प्रॉब्ली यासाठी फी घेतलेली नाही आहे. ही एक चांगली गोष्ट आहे. मात्र नक्कीच तुम्ही यासाठी प्रिपरेशन करू शकता, अर्ज सेंड करून ठेवू शकता. या संधीसाठी तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक राहील. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशा प्रकारचे डेली अपडेट मी या ठिकाणी देत असतो आणि याच्या सर्व लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील, तिथे तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.